तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DT Education या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. कारण बघा, थोड्याच दिवसांमध्ये तुमच्या शाळेमध्ये प्रथम सत्र घटक चाचणी परीक्षा ही तुमची घेतली जाणार आहे. आता बघा, ह्या परीक्षेसाठी मराठी विषयाचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा, कोणते प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे असणार आहेत, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास कशा पद्धतीने करायचा हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक व शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण घटक चाचणी परीक्षेसाठी अभ्यासक्रम समजून घेऊया की कोणते धडे, कोणत्या कविता तुम्हाला अभ्यासायच्या असणार आहेत. तर बघा, तुम्हाला अभ्यासक्रमामध्ये पहिली जी कविता दिलेली आहे, तर बघा, जय जय भारत देशा हे तुमचं गीत आहे. ह्या गीतावरती किंवा ह्या कवितेवरती कुठलेही प्रश्न तुम्हाला घटक चाचणी परीक्षेमध्ये विचारले जाणार नाही. त्यामुळे बघा, ही कविता तुम्हाला अभ्यासायची नसणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला दुसरा हा धडा दिलेला आहे, बोलतो मराठी. त्यानंतर बघा, आजी कुटुंबाचा आगळ आणि वसंत हृदय चित्र हे तीन धडे तुम्हाला घटक चाचणी परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. आता बघा, ह्या धड्यांवरती कशा स्वरूपाचे प्रश्न असणार आहेत. तर बघा, या धड्यांपैकी कुठल्या तरी एका धड्याचा छोटासा परिच्छेद किंवा छोटासा उतारा तुम्हाला परीक्षेत दिलेला असणार आहे आणि त्या उतार्यावर आधारित प्रश्न तुम्हाला सोडवायचे असणार आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला चौथी ही तुमची कविता दिलेली आहे. तर बघा, तुम्हाला ह्या अभ्यासक्रमामध्ये किंवा घटक चाचणीच्या अभ्यासक्रमामध्ये एकच कविता आहे जी आहे तुमची उत्तम लक्षण. तर बघा, ह्या कवितेवरती हमखास तुम्हाला प्रश्न हे विचारले जातील, त्यामुळे ही कविता तुम्हाला अभ्यासायची असणार आहे. त्यानंतर बघा, शेवटी तुम्हाला स्थूल वाचन दिलेले आहे. तर बघा, बाल साहित्यिका गिरजा कीर हे तुमचं स्थूल वाचन आहे. तर बघा, ह्या स्थूल वाचनावरती देखील तुम्हाला घटक चाचणी परीक्षेमध्ये प्रश्न हे विचारले जातील. तर बघा, हा आहे तुमचा अभ्यासक्रम. आता बघा, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कशा पद्धतीचं असणार आहे, ह्या अभ्यासक्रमावरती कशा पद्धतीचे प्रश्न असणार आहेत ते आता आपण बघूया. तर बघा, तुम्हाला घटक चाचणी परीक्षेचा पेपर हा तुमचा 20 गुणांचा असणार आहे. तर बघा, 20 गुणांचा पेपर लिहिण्यासाठी तुम्हाला 1 तासाची वेळ दिली जाणार आहे. 1 तासामध्ये तुम्हाला 20 गुणांचा पेपर हा लिहायचा असणार आहे. आता बघा, ह्या 20 गुणांचा पेपर कशा पद्धतीने असणार आहे. तर बघा, प्रत्येक शाळेसाठी घटक चाचणीचा पेपर किंवा घटक चाचणीचं स्वरूप हे तुमचं वेगळं असणार आहे. तर बघा, मी तुम्हाला नमुना समजून सांगतो की पेपर कशा पद्धतीने असणार आहे. तर बघा, तुम्हाला उतारा असणार आहे, उतार्यावरती प्रश्न तुम्हाला सोडवायचे असणार आहेत. त्यानंतर एक कविता असणार आहे, कवितेवरती तुम्हाला प्रश्न सोडवायचे असणार आहेत. त्यानंतर स्थूल वाचनासाठी 2 प्रश्न दिले जातील, 2 पैकी एक प्रश्न तुम्हाला सोडवायचा असणार आहे. त्यानंतर बघा, व्याकरण, व्याकरणावरती तुम्हाला सोपे प्रश्न विचारले जातील, ज्यामध्ये तुमचे विरुद्धार्थी शब्द असतील, समानार्थी शब्द असतील किंवा वाक्प्रचार असतील, तर हे तुम्हाला व्याकरणामध्ये विचारले जाईल. थोडक्यात सांगायचं झालं तर प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे. तर बघा, प्रश्नपत्रिकेमध्ये सर्वात प्रथम तुम्हाला धड्यांवर आधारित प्रश्न हे पाहायला मिळतील, ज्यामध्ये तुम्हाला एक उतारा दिला असणार आहे, त्या उतार्यावरती तुम्हाला आकलन कृती आणि स्वमत कृतीवरती प्रश्न हे पाहायला मिळतील. त्यानंतर दुसरा प्रश्न तुम्हाला कवितेवर विचारला जाईल, ज्यामध्ये तुम्हाला कविता दिलेली असणार आहे आणि त्या कवितेवर आधारित तुम्हाला प्रश्न हे सोडवायचे असणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला आकलन कृती असतील आणि कवितेतील कुठल्या तरी 2 ओळींचा तुम्हाला सरळ अर्थ लिहायचा असणार आहे.
त्यानंतर बघा स्थूल वाचनामध्ये तुम्हाला एकच धडा आहे. त्या स्थूल वाचनामध्ये बघा तुम्हाला बाल साहित्यिका गिरजाकीर हा तुमचा जो धडा आहे या धड्यातील स्वाध्यायातलेच प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील, ज्यामध्ये तुम्हाला 2 प्रश्न दिले जातील, 2 पैकी एक प्रश्न तुम्हाला सोडवायचा असणार आहे आणि शेवटी तुम्हाला व्याकरणावरती प्रश्न हे पाहायला मिळतील. व्याकरणामध्ये पण तुम्हाला समानार्थी, विरुद्धार्थी आणि वाक्प्रचार यासारखेच प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर बघा हे होतं तुमचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आणि हा होता तुमचा अभ्यासक्रम. आता बघा तुम्हाला ॲक्च्युअल अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे. तर बघा तुमच्याकडे खूप कमी दिवस उरले आहेत घटक चाचणी परीक्षेसाठी. काही शाळेंमध्ये 2 ते 3 दिवसांवरती घटक चाचणी परीक्षा ही येऊन ठेपली असेल. आता बघा ह्या 2 ते 3 दिवसांमध्ये अभ्यास कशा पद्धतीने करायचा. तर बघा सर्वात प्रथम धड्यांचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे. तर बघा तुम्हाला घटक चाचणी परीक्षेसाठी 3 धडे तुम्हाला अभ्यासायचे आहेत, ज्यामध्ये बोलतो मराठी, आजी कुटुंबाचा आगळ आणि वसंत हृदय चित्र हे 3 धडे तुम्हाला घटक चाचणी परीक्षेसाठी अभ्यासायचे असणार आहेत. आता बघा ह्या 3 धड्यांचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा. तर बघा या 3 धड्यांसाठी तुम्हाला फक्त मन लावून वाचन हे करायचे. हे जे 3 धडे आहेत ह्या 3 धड्यांना तुम्हाला 1 किंवा 2 वेळा मन लावून वाचन करायचे. कारण बघा तुम्ही जेव्हा परीक्षेमध्ये ह्या धड्यांवरचे प्रश्न जेव्हा सोडवणार तुम्हाला इझिली अँसर फाइंड आउट होणार आहेत. त्यामुळे बघा हे जे 3 धडे आहेत ह्या 3 धड्यांचं तुम्हाला फक्त मन लावून वाचन हे करायचं असणार आहे. त्यानंतर बघा कविता आहे, तुम्हाला एकच कविता आहे जी तुम्हाला घटक चाचणी परीक्षेमध्ये विचारली जाईल. आता बघा ह्या कवितेचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा. तर बघा ही कविता तुम्हाला सर्वात प्रथम वाचायची असणार आहे. तर बघा संत रामदासांची खूप छान कविता आहे. या कवितेचा मराठीमध्ये तुम्हाला अर्थ समजून घ्यायचा आहे किंवा सरळ अर्थ तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतर बघा ह्या कवितेचं रसग्रहण तुम्हाला अभ्यासायचं असणार आहे. आता बघा रसग्रहण मी तुम्हाला का अभ्यासायला लावतोय, बऱ्याचशा शाळांमध्ये घटक चाचणी परीक्षेमध्ये तुम्हाला व्याकरणाजागी रसग्रहणासाठी प्रश्न देखील तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यामुळे बघा कवितेचा अभ्यास करताना सर्वात प्रथम तुम्हाला एकच कविता दिलेली आहे जी तुमची उत्तम लक्षण कविता आहे. या कवितेवरती जेवढ्या पण आकलनकृती तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये दिलेल्या आहेत ती प्रत्येक आकलनकृती तुम्हाला अभ्यासायची असणार आहे. त्यानंतर बघा कवितेचा सरळ अर्थ तुम्हाला माहिती पाहिजे, कारण बघा कवितेवरती तुम्हाला स्वमत कृती तर तुम्हाला विचारली जात नाही. तर बघा कवितेवरती जो प्रश्न तुम्हाला विचारला जाईल तो असणार आहे तुम्हाला सरळ अर्थासाठी. तर बघा कवितेतील कुठल्या तरी 2 ओळी तुम्हाला दिल्या जातील आणि त्याचा सरळ अर्थ तुम्हाला लिहायचा असणार आहे. त्यामुळे बघा कवितेचा अभ्यास करताना सर्वात प्रथम कविता तुम्हाला नीट वाचायची आहे, तिचा मराठीमध्ये तुम्हाला अर्थ समजून घ्यायचा आहे जो तुम्हाला सरळ अर्थ लिहिण्यासाठी मदत करणार आहे. त्यानंतर बघा कवितेखालील जेवढ्या पण आकलनकृती तुम्हाला दिलेल्या आहेत ती प्रत्येक आकलनकृती तुम्हाला अभ्यासायची असणार आहे. त्यानंतर बघा कवितेचे जे रसग्रहण आहे यावरती देखील तुम्हाला 4 गुणांसाठी घटक चाचणीमध्ये प्रश्न हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे कवितेचे रसग्रहण देखील तुम्हाला अभ्यासायचं असणार आहे. यानंतर बघा स्थूल वाचन. आता स्थूल वाचनाचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा, तर बघा स्थूल वाचनामध्ये तुम्हाला फक्त बाल साहित्यिका गिरजाकीर हा एकच धडा आहे जो तुम्हाला स्थूल वाचनामध्ये दिलेला आहे. आता बघा ह्या धड्यामधले हे जे 2 प्रश्न आहेत हेच 2 प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे असणार आहेत. तर बघा हे जे 2 प्रश्न आहेत हे 2 प्रश्न तुम्हाला अभ्यासायचे असणार आहेत. या 2 प्रश्नांपैकी एक तरी प्रश्न तुम्हाला घटक चाचणीमध्ये 100% विचारला जाणार आहे. तर बघा स्थूल वाचनाचा अभ्यास करताना हे 2 प्रश्न तुम्हाला अभ्यासायचे असणार आहेत.
तर बघा, आपण सर्वात प्रथम धड्यांचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा, त्यानंतर कवितेचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा आणि स्थूल वाचनामध्ये कोणते प्रश्न तुम्हाला महत्त्वाचे ते आता आपण बघितले. त्यानंतर बघा, व्याकरणामध्ये तुम्हाला कुठले घटक अभ्यासायचे आहेत. तर बघा, व्याकरण कृती तुम्हाला खूप सोपी विचारली जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, शब्दसमूहाबद्दल एक शब्द असेल, वाक्प्रचार असेल किंवा वचन बदला किंवा वचन ओळखा असे सोपे घटक तुम्हाला व्याकरण कृतीमध्ये विचारले जातात. आता बघा, ह्या घटकांचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा. तर बघा, मी तुम्हाला प्रत्येक धड्यासाठी व्याकरण कृतीतील महत्त्वाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्हाला एका सेपरेट PDF मध्ये मिळणार आहेत. ती PDF तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवरतून तुम्ही डाउनलोडही करू शकता. आता बघा, आपला पहिला धडा आहे बोलतो मराठी. आता बघा, ह्या धड्यामध्ये तुम्हाला काही समानार्थी शब्द आहेत जे तुम्हाला महत्त्वाचे असणार आहेत, काही विरुद्धार्थी शब्द आहेत जे तुम्हाला महत्त्वाचे असणार आहेत. त्यानंतर वाक्प्रचार आहेत, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहे, वचन बदला किंवा वचन ओळखा यासाठी काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. आता बघा, हे सर्व जे प्रश्न आहेत हे प्रत्येक धड्यासाठी मी तुम्हाला दिलेले आहेत. तर बघा, हे जे प्रश्न आहेत हे तुम्हाला अभ्यासायचे आहेत. आता बघा, हे प्रश्न तुम्ही कशा पद्धतीने अभ्यासणार. तर बघा, तुम्हाला सिंपल ही PDF download करायची. या PDF मध्ये तुम्हाला प्रत्येक धड्यासाठी मी महत्त्वाचे प्रश्न दिलेले आहेत. तर बघा, पहिला धडा होता बोलतो मराठी. त्यानंतर आपला तिसरा धडा आहे आजी कुटुंबाचा आगळ. तर बघा, ह्या धड्यासाठी देखील मी तुम्हाला हे प्रश्नही दिलेले आहेत. त्याचबरोबर बघा, तुम्हाला प्रत्येक धड्यासाठी हे प्रश्न दिलेले आहेत. चौथी कविता आहे उत्तम लक्षण. या कवितेसाठी देखील मी तुम्हाला व्याकरणातील कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत ते प्रश्न मी तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतर बघा, तुम्हाला पाचवा धडा आहे वसंत हृदय चित्र. या धड्यासाठी देखील मी तुम्हाला महत्त्वाचे व्याकरणातील प्रश्न हे दिलेले आहेत. तर बघा, हे सर्व जे प्रश्न आहेत तुम्हाला त्या PDF मध्ये मिळणार आहेत. ती PDF तुम्ही डाउनलोड करा आणि त्या PDFचा तुम्हाला व्याकरणासाठी अभ्यास हा करायचा असणार आहे. त्याचबरोबर बघा, त्या PDF मध्ये तुम्हाला कवितेवर आधारित ज्या आकलन कृती आहेत किंवा जे सरळ अर्थासाठी जे महत्त्वाचे प्रश्न आहेत किंवा रसग्रहण कृती असतील या देखील मी तुम्हाला त्या PDF मध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. त्यानंतर बघा, नमुना प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला ह्या PDF मध्ये मिळणार आहे. तर बघा, थोडक्यात सांगायचं झालं तर घटक चाचणीचा अभ्यासक्रम, त्याचबरोबर महत्त्वाचे प्रश्न कोणते हे सर्व तुम्हाला त्या PDF मध्ये मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम आपण प्रथम सत्र घटक चाचणी परीक्षेसाठी मराठी विषयाचा अभ्यासक्रम समजून घेतला, त्यानंतर प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजून घेतलं, त्यानंतर धड्यांचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा, कवितेचा अभ्यास कशा पद्धतीने करायचा, त्यानंतर स्थूल वाचनातील महत्त्वाचे प्रश्न आणि व्याकरणातील महत्त्वाचे प्रश्न आपण बघितले. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.